सांगायचे जे वडापाववाले आहेत, वडापाव डायरेक्ट कासरा धरणारा का काय तेही त्यांचे लायकीन राहायचं डायरेक्ट. कारण का हे मालकांचं सगळ्यांचं चांगलं असतं. हे वडापाववाले आहेत ना, स्टेटस काय ठेवता आणि एक हारशे क्या व्हायगा, एक जीतसे क्या व्हायगा, बैल जे तेव्हा समजेल तुला एक हारणं तू एक जीत. का समोर नका तुम्ही उजवी डावी करू, कारण का एकुद्याच्या बैलाची लायकी निघतं त्याच्यात.
होईल काही महत्त्वाचे मुद्दे किंवा महत्त्वाचा निर्णय घेण्यात येतील का?
नाही घेणार आहे ह्याच्यावर जशी गाडी निघेल त्याला 15-20 मिनिटाचा टायमिंग त्यात कागदावर टाकायचा, असा आपण कमिटीला विनंती करू.
बरोबर आहे. विकास भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज पक्ष आलाय आणि उसरण्याच्या मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झालाय आणि पैरा पण खूप चांगला केला होता चंदर, दिव्या दिनेश दुधकर भालगाव यांचा चंदर. कसं काय नियोजन घडून आला?
नियोजन असा का दिनेश दुधकर आपला मित्र आहे. सुरुवात पण मला चांगल्या बैलाच करायची होती आणि दिनेश दुधकर चालली चांगला फॉर्ममध्ये बैल आहे मुंबईमध्ये. मग तर आमचा दोघांचा बोलून नियोजन झालेला होता.
आणि मला वाटतं सकाळी मैदानामध्ये मला वाटतं सर्वप्रथम ते चंदरचंच नाव होता बिंजोरला आजच्या मैदानामध्ये आणि त्याला पक्ष पळणार होता.
हो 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 हो.
बरोबर आहे,
दिनेशच्या नावानं नाव दिलं तर आम्ही सुरुवातीला, मग नंतर आमचं नाव दिलं.
बरोबर. आता गाडी कशी जमली ती मैदानामध्ये सांगा ना.
काय गाडी मैत्रीपूर्वक गाडी झाली आमची. काय समोरचं आमचं मित्रच होतं, नाव नाही घेतलेलं बरं. आपल्या मैत्री सर्वांशी प्रेमान खेळायचा असा आपला हेतू आहे, बाकी काहीच नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. आता पक्ष आज पहिल्यांदाच मुंबईला आलाय, कसं काय नियोजन होतं घाटावर त्याचा नाशिकला?
मुंबई नाशिकचा पण घोड्यात झाला, बैलात झाला. सुनील बाबू आम्ही मिळून करत होतो आणि इथं पण ते आम्ही मिळून करता व्यवस्थित. आणि बैल टॉपमध्येच दिसणार, टॉपमध्येच चांग.
बरोबर आहे. आणि सुरुवातच मला वाटतं चांगली झालेली आहे आजची.
हां हां, याच्यापेक्षा टॉपमध्ये. आणि दिनेशचा पण चांगलाच बैल आहे, ही पण गाडी पळत राहणार आमची सतत. अजून एक दोन पैरे आहेत, म्हणजे एक नंबरच्या बैलातच बैल आहे एक ना.
बरोबर आहे. म्हणजे कुठेतरी ॲडव्हान्समध्ये बुकिंग पण झाली.
हो, बुकिंग झालं.
बरोबर. आता नामांकित बैलामध्ये पळणार तुम्ही सांगितलं, पण कधी एखाद्या वेळेला असा एखादा वासरू पळणारा असेल मग त्याच्यात पण पळवणार का? म्हणजे कुठल्या टायमाला तो वासरू पण चर्चेत येईल?
हां, आपलं एखाद्या माणसाचा गरिबाचा जर चांगला बैल चर्चेत येत असेल त्याच्यासाठी आपण देऊ, पण त्याचा बैल पळणारा पाहिजे तरच देऊन फायदा आहे.
बरोबर.
नाही तर आपण आपले आता बैलाची इज्जत आहे मेन बैलाची.
गुलाल नाही पाहत, कुठेतरी मान असतो तो.
हां, मान असतं.
आता मागच्या सीझनला जसा पळाला तीच गती आज लावली का काय बोलाल?
गती यंदा बैल त्याच्यापेक्षा जोराने गेल्या वर्षी पेक्षा. स्वर्गीय मनोहर शेठ खानावकर, स्वर्गीय भगवान शेठ खानावकर आणि सुनीलदादा बोराडे नाशिक यांचा पक्षा यंदा मुंबईमध्ये चांगल्यापैकी दिसणार सगळ्यांना, चांगल्यापैकी.
बरोबर. आणि जसं नियोजन आता तुम्ही सांगितलं की देखरेख खूप चांगली ठेवत होते, मध्ये आधीमध्ये तुमच्या चक्री किंवा बोलणं बिलणं होत होतं का?
हां, एक हप्त्याला आमची फेरी तिथंच होती नाशिकला. आपला खेळ आणि नाशिकचा खेळ एकदम चांगला आहे. इथूनच आपल्यासारखे बिनजोड होतं तिथं, तिथं पण मस्त.
बरोबर. गाडीवर ड्रायव्हर बसवलेला त्याच्याविषयी माहिती द्या ना.
बाबू डायव्हर आमच्या गावालाच आहे डायव्हर.
आणि म्हणजे माझे 2-3 ड्रायव्हर आहेत, त्याच्यात बाबू फिक्स आहे.
बरोबर. आणि आज मैदानाचे ना एक वैशिष्ट्य चांगलं दिसलं म्हणजे जसा ड्रायव्हर असेल त्याच गाडीला पुढे पाठवण्यात येत होतं. कुठेतरी प्रवीणदादांनी नियोजन चांगलं केलं आहे.
उसटण्याचं नियोजन चांगलं असतं एकदम. प्रवीणदादाचा झाला, निर्दोषदादाचा झाला, नियोजन एकदम चांगला करतात उसटण्याचं.
अजून बघतात तुम्ही विकास दादा, आता भरपूर साऱ्या मैदानामध्ये तुम्ही पण असतात, काही गाड्या राहतात होण्याच्या, त्याच्या मागे कारण काय? म्हणजे कुठेतरी आपण गाडा मालक असताना आपली काय जबाबदारी आहे?
ना आता 120 गाड्या 2 वाजता 2 एक वाजता झालत्या.
नोंदणी झाली.
हा नोंदणी झालत्या आणि बिनजोडच्या 20-30 झालत्या. पण ते दिवस कमी आहे म्हणून गाड्या राहतात. तसं का अड्डेवाला पण पुरेसं करताना व्यवस्थित त्यांचा प्रयत्न, आणि गाडीवाला पण आपलं काही लवकर नाहीत, लवकर आलं तर लवकर होतील. काय काहींच्या 2-2 3-3 होतात गाड्या होतात.
बरोबर आहे,
पण आज असं लवकर कोणी यायला काय काय गाड्या जमून बैला काढीत नाही. एक बैल पालाला गेले तो आल्यावर काढू शकरा नाही, ड्रायव्हर ना, असं करतात.
बरोबर आहे. त्याच्या मागेच म्हणजे अजून काय करायला पाहिजे? आता आपली जी वार्षिक बैठक होईल, काही महत्त्वाचं मुद्दे किंवा महत्त्वाचा निर्णय घेण्यात येतील का?
नाही घेणार ह्याच्यावर जशी गाडी निघाल त्याला 15-20 मिनटाचा टायमिंग त्यात कागदावर टाकायचा, असा आपण कमिटीला विनंती करू.
बरोबर आहे.
म्हणजे याच्यात हां 5 मिनटं फार फार इकडं तिकडं द्यायचं, नंतर डायरेक्ट गाडी सोडायची, असा काहीतरी नियम काढायला सांगायला लागेल.
म्हणजे लिमिटेड टाईम असणार आहे.
नाही तर काही एक गाडी तिकडे गेल्या आणि दुसरं नाव फिरवताना त्याला पण अटकवताना असं करताना काही लोक
बरोबर आहे. बरोबर आहे. आता त्या दिवशीच एक आदिवासी समाजाची मी मुलाखत घेतली, त्यांची एक गाडी 3 वाजता गेली होती आणि समोरची गाडी त्यांची एक 5:30ला गेली का, तर त्यांची आधी एक गाडी गेली होती. मग याच्यावर पण काही नियम करायला पाहिजे, म्हणजे आधी जर आपली दुसरी गाडी जात आहे तर मग शर्यतच नाही जमवलं पाहिजे, याच्यामग काय?
न बरोबर आहे. दुसऱ्याचा नासाडा करायला नाही पाहिजे या लोकांनी, या लोकांनी दुसऱ्याचा नासाडा करायला नाही पाहिजे. कारण का त्या गरिबाची एकुदी दुसऱ्या कोणशी झाली असती, यांच्याशी नसती झाली तर.
बरोबर आहे,
आणि सगळ्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा, जे वडापाववाले आहेत, वडापाव डायरेक्ट कासरा धरणारा का काय तेही त्यांचे लायकीन राहायचं डायरेक्ट. कारण का हे मालकांचा सगळ्यांचा चांगलं असतं. हे वडापाववाले आहेत ना, स्टेटस काय ठेवता आणि एक हारशे क्या व्हायगा, एक जीतसे क्या व्हायगा. बैल जे तेव्हा समजेल तुला एक हारणं तू एक जीत.
बरोबर आहे. म्हणजे बघा आता आता एखाद्या मैदानाला माझी मुलाखत सुद्धा झाली होती, मला वाटतं उंबरवेळच्या मैदानाला जे खाली सट्टेवाले पण असतात, कुठेतरी आमच्या बैलाची लायकी काढली जाते, उजवी डावी साईड आमच्या समोर नका करू असं गाडा मालकांचं म्हणणं आहे. काय बोला?
बरोबर आहे ना. सट्टावाले पण बिंदा सट्टावाले मिळून बैल जे आहे एक आणि खेळा कोणशी पण, इथं नावं असताना प्रत्येकाचे फिरवावं सट्टावाले नाव मिळून नाव न मागून लावा ना उजवी ना डावी. का तुम्ही खायला देता का उजवी डावी करायला?
कारण बरोबर आहे. म्हणजे समोर केल्यानंतर बघा आज प्रत्येकजण आपल्या मुलासारखा त्या बैलाला जीव लावतात आणि कुठेतरी त्याचे एक भेदभाव किंवा एक कम्पॅरिझन केलं जातं. गाडी कुठली लागायला एकच लागणार आहे, त्याचं तर आपल्याला काही हे नाही, पण कुठेतरी तो सट्टेवाल्यांच्या तोंडातून ना उजवी आणि डावी कुठेतरी आता बघा रील्स पण खूप आता काही मुलं ते शूट पण करतात, आता काय त्यांना मेसेज देणार?
हो नाही, त्यांना मेसेज एवढा देऊ का तुम्ही बरोबर बोललं का समोर नका तुम्ही उजवी डावी करू, कारण का एकुद्याच्या बैलाची लायकी निघतं त्याच्यात.
कारण का प्रत्येकजण असे जिकाचेच आशेने येतं, कोण ना हरायला येत.
जे का जे बरोबर आहे.
तर का लास्टला एक जोडी जिंकणार, एक जोडी हरणार किंवा बराबरी होणार, त्यांच्या नशिबावर काय खेळ येतो.
बरोबर.
पण तुम्ही कोण ठरवणार ते? त्यांना काहीतरी आला घालायला पाहिजे.
बरोबर. आता आजचा उसरण्याचं मैदान मागचा पण झाला, आजचा पण झाला, म्हणजे नियम ना कुठेतरी एक चांगल्या पद्धतीने म्हणजे प्रवीण दादा ते पार पाडून दाखवतात, कुठेतरी ते बांधावर न बसले जात, काय बोला.
त्यांचा बघा तुम्ही, प्रत्येक उसाटण्याच्या मैदानात स्क्रीन असतं, म्हणून सगळ्या मैदानांना आता आपल्या कमिटी स्ट्रिक्ट नियम करणार, स्क्रीनचा नियम. भले जे पैसे देतात त्याच्यात काहीतरी यांना सवलत देणार आहेत मैदानवाल्यांना. आता तुमच्या माध्यमांशीच सांगतो, ते इथं ठरेल आपल्या मीटिंगमध्ये. आणि 3 कॅमेरा फिक्स, एक सुट्टीला, 2 पुढं आणि एक स्क्रीन, तरच मैदान घ्या, नाही तर मैदान घेऊ नका तुम्ही. कारण का मैदान घ्यायला हे बघ, चांगलं मैदानवालं बसलं घ्यायला, उसाटणावालं झालं, बोनिवलीवालं झालं, XYZ कर्जतला पण चांगलं होतं सगळे मैदान. चांगलं मैदानवालं बसलं घ्यायला, जिथं सुखसुविधा असतील तिथंच लोकं जातील.
म्हणजे कुठेतरी कोणाला त्रास नको. आता तुम्ही सांगितलं स्क्रीन, भरपूर सारे लोक बघा पुढे राहतात, त्याच्यामुळे दुखापत पण होण्याची शक्यता असतो. तर स्क्रीन समोर आल्यानंतर आपल्याला निकाल सुद्धा एकदम चांगला पत्ता आहे.
100-200 माणसं स्क्रीनजवळ बसलेले असतात.
बरोबर आहे.
हां, मग ते त्यांचं ती गर्दी व्हायची ती तिथं जातं ना, आणि कोणचा काही इजा बिजा दुखापत तेवढीच वाचतं.
बरोबर. आता हे राहिलं आपल्या याचा मुद्दा. आता आपण पक्षाचा विषय घेऊया. मागच्या सीझनला पण पक्ष ज्या ज्या वेळेला मुंबईला आला लगेच नाशिकला गेला, मग आता या वर्षी पण तसंच हे राहणार का?
तसाच आहे पक्ष्या, तसंच बैल तसा ठेवायला इथं काहीच नाही.
त्याची रुटीन तीच राहणार. बरोबर.
बैल खातं, खाया पियाला बैल हे करतं, नाही तर बैल राहायला काय, मी मग गेल्या वर्षी 10-15 दिवस ठेवलेला, पण बैल खायला ना मग खायला असतं तर आपल्याला इथं ठेवायला काहीच नाही.
बरोबर.
आणि ते पण त्यांचं पण म्हणणं आहे, तुम्ही इथं ठेवा तिथं ठेवा, काहीच नाही.
बरोबर.
हां,
चला जाता आता शेवटचा प्रश्न घेतो. समोरच्या गाडीचं पण कौतुक करा आणि आपल्या नंदीचं पण कौतुक करा, काय बोला.
नाही नाही, त्यांची पण गाडी चांगली होती. मी म्हणून नाव पण नाही घेतला, मैत्रीपूर्वक गाडी झाली आमची. मी आणि प्रत्येकाशी आपण खेळायचं पण आणि पैरं पण करायचं.
बरोबर.
आपला तुझ्याशी खेळले म्हणून तुझ्याशी पैरं ना, परत जर पळत असेल त्याच्याशी पैरं, मग तो नात्यानं असो का नात्यानं असो का काही, पळणाऱ्या बैलालाच पैरा.
बरोबर आहे. आणि चला आजचा पहिलाच गुलाल नावडेकरांच्या दावणीला भेटलाय, या सीझनचा पहिला म्हणजे मोठा गुलाल, आणि अशी सुरुवात राहो ही माझ्याकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
हां, आणि तुमच्या चॅनलला पण शुभेच्छा. अशा सगळ्यांच्या चांगल्या मुलाखती घ्या.
धन्यवाद.